नमस्कार मंडळी, आज पहिल्यांदाच चंदगड टू कोल्हापूर vlog बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खास कार्यक्रमासाठी चाललो आहे आणि माझ्या जीवनातील दोन खास व्यक्तींना भेटायला चाललो आहे. सगळं दाखवणार आहे ह्या व्लॉगमध्ये, तर शेवटपर्यंत बघा. शेतकरी कुटुंबात जन्माला आले म्हटल्यावर सकाळी तोंड धुवायच्या आधी करायला लागणारं काम म्हणजे ह्या गाईची सेवा. त्याच्यासाठी आणायला लागते वैरण. मग आपली गाईसोबतच चार शेळ्या आहेत, त्या शेळ्यांवर थोडंसं हात फिरवून त्यांनासुद्धा टाटाबाय सांगून आता मी आवरायला निघत आहे. आणि माझं आवरून झाल्यानंतर घरात चिवडा आणि लाडू सगळं पॅक करून ठेवलेलं आहे, कागलला मम्मीकडे चाललं म्हटल्यावर. तर मी काल शेताकडे गेलतो, तसंच चिवडा लाडूसोबतच मला न्यायचा आहे फणस. मग इथं फणस एक दोन आणून ठेवले बघा, तर त्यातलं एक फुटले म्हणून नेणार नाही, एकच मोठं दिसते तेवढं घेतलो आणि सुटलो बघा. येशीत जरा मोबाईल दिला मित्राकडे आणि टाक म्हटलं व्हिडिओ काढ, मस्तच व्हिडिओ काढला आणि येऊन कर्नाटक बॉर्डरवर घटप्रभा नदीवरचा थोडासा तुम्हाला नजारा दाखवायचा म्हणून ह्यो खतरनाक असा सुंदर नजारा तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलो. आणि ह्यो नजारा कसा वाटला हे पण कमेंट करा. आणि हे नदी घटप्रभा कर्नाटकमध्ये येते आणि हिडकल डॅमला खाली जाऊन जोडलेला आहे. तर तिथनं गाडीवर बसून एक मामा हात केलीत, मग त्या मामासनी गाडीवर घेतला आणि दड्डीत सोडलं. दड्डीत सोडल्यानंतर थोडंसं गाडी दाखवायचं म्हणतोय तर मिस्त्री म्हटला एअर फिल्टर गेलं आहे, परत कार्बोरेटर साफ करायला पाहिजे. तर हे बघा अजित मिस्त्री माझा खास मित्र, भावेश्वरी ऑटो सर्व्हिसेस म्हणून दड्डीत काम करते. तर चांगलं नाव कमवलेलं आहे मित्रानं. आणि गाडी रिपेअर झाल्यानंतर म्हटलं गावाकडे चालला आहे तसं गाडी पण धुवून घे, मस्तपैकी चकाचक धुवून दिला. मग मी सुटलो बघा. तेरणीजवळचा हा नजारा तुम्हाला दाखवण्यासारखा होता म्हणून या नजाऱ्याचं थोडंसं व्हिडिओ बनवलो आणि तुम्हाला दाखवलो. परत तेरणीसनं दोन आजा आणि आजी जात होती, त्या आजीला तेवढं ड्रॉप दिलो हलकर्णीला आणि आजी सुखरूप हलकर्णीला पोचल्यानंतर मी पोचलो नूलला. नूलवरनं मामाकडनं ज्वारी घेतलो, ज्वारी घेऊन तिथं फणस घेऊन पोचलो बघा तौंदी घाटात. तुम्हाला थोडंसं तिथलं डोंगर फोडलेलं दाखवायचं म्हटलं, लय मोठं डोंगर फोडून सत्यानाश करून टाकल्यात हे रस्ता करताना, चांगलंच केल्यात खरं, डोंगराचं सत्यानाश केल्यात. तर इकडचा नजारा तर एवढा जबरदस्त होता, स्वर्ग स्वर्ग वाटायला बघा. मग इकडे ते बघा ते समोरचं फोडलेलं इथं येऊन जोडले, म्हणजे जे जेवढं टर्न आहे ते सगळं टर्न एकदम इक्वल केलेलं आहे. आणि हे ब्रिज खालनं तुम्हाला व्हिडिओत बघायला सोपं वाटायला लागलं, बारीक वाटायला लागलं, खरं खालनं बघितल्यावर असं पूर्ण मुंडकं वर करून बघायला लागतं, एवढं जबरदस्त. आणि ह्यो एक टर्न मोठा राहिला आहे तसाच राहिला आहे बघा, कारण इथं शॉर्टकट शेती आहे त्यामुळे काय नाही जमलं. मग इथं आपण पोचलो निप्पाणीत. निप्पाणीत पोचल्यानंतर म्हटलं बाळूमामाकडं थोडंसं हात करून बाळूमामांना इथनंच पाया पडावं. मग इथनं बाळूमामाच्या रोडलाच पाया पडलो बाळूमामांचं नाव घेऊन आणि मी सुटलो बघा तसंच तराट.
आणि तराट सुटल्यानंतर थोडंसं बॅकग्राऊंड म्युझिक दिला. बॅकग्राऊंड म्युझिक दिल्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर हे मी आता एक कागल एम I D सीत पोचलेलो आहे आणि एम I D सीचा नजारा तुम्ही बघू शकता. मी कुठेही गाडी थांबवून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला नाही, कारण की भरपूर प्रवास आहे माझा अजून. कमीत कमी दोनशे ते अडीचशे किलोमीटर बाईकवर प्रवास असल्यामुळं आणि एकटा असल्यामुळं रिटर्न घरी पण यायचं आहे मला संध्याकाळी. त्यामुळं मी थांबून कुठे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला नाही, गाडीवरच थोडासा. आणि ह्यो कागल एम I D सीतील सगळ्यात लाडका सर्कल म्हटला तरी काय हरकत नाही, कारण की हे रेमंड सर्कल म्हणजे कागल एम I D सीतील एक मोठं सर्कल आहे आणि तिथंच सगळं असतं. आणि तिथनं सुटलो बघा मी, भाऊ आणि आई वडील ते राहतात त्या कंपनीकडे आलो तर पप्पा बाहेरच थांबलेले आणि पप्पानीच सगळं सोडून घेतले. परत भाऊ आला, भाऊ पण झोपेत होता वाटतं, डोळे चोळत चोळतच पोतं उचलून घेतला. माझा हात जरा खराब असल्यामुळे तेच उचलून आत नेला. मग आतलं थोडंसं नजारा तुम्हाला दाखवा म्हटलं तर भाऊ येऊन पडला बघा निवांत. तिथनं पण सुटलो आणि मम्मी पप्पाकडे गेलो म्हटल्यावर मम्मी पप्पांनी मला आता कामाला मम्मी पप्पा आहेत म्हटल्यावर पाचशे रुपये दिले, घेऊन सुटलो. लक्ष्मी टेकाला आलो म्हटलं इथनं जाऊया आता कोल्हापूरला. कोल्हापूरमध्ये एंट्री झाली, उजयावाडीवरचं थोडंसं नजारा दाखवायचं म्हणून तिथं व्हिडिओ उतरून केलो ते एकच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भरपूर दिवसानंतर मी कोल्हापुरात एंट्री केलं म्हटल्यावर शिवाजी युनिव्हर्सिटी तुम्हाला दाखवायला पाहिजे, छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी. तर युनिव्हर्सिटीचा नजारा तुम्हाला दाखवायचा म्हणून थोडंसं व्हिडिओ गेलो केसावर हातबीत फिरवून. मग युनिव्हर्सिटीचा नजारा दाखवून मी पण एक दोन तीन फोटो वगैरे काढून घेतला इथं थांबून. आणि इथनं तराट सुटलो बघा परत डायरेक्ट राजारामपुरीला. तोपर्यंत वाटेत एकट्याने हात केले, त्यांना लिफ्ट दिला. परत आपल्याला एक खास व्यक्तीला भेटायला जायचं होतं म्हणून त्यांच्यासाठी खास एक बुक्की घेतला आणि बुक्की घेऊन निघालो बघा. खास व्यक्ती म्हणजे हे Balas fashion show, Balas men's and ladies fashion show Naveen opening केलेलं आहे आणि त्यांचं ग्रँड एंट्री बघा कसं झालेलं आहे इथं प्रणाली सूर्यवंशीचं. आणि त्यांनी खरोखर एक नवीन सुरुवात केलेलं आहे. सोशल मीडियावर अख्ख्या महाराष्ट्रभर लवकरात लवकर म्हणजे कमी वेळेत फेमस होऊन आज त्यांनी एक चांगलंच नाव केलेलं आहे महाराष्ट्रभर. त्यांच्या कार्यक्रमाला हजेरी लावलो. परत गावकरी मित्र भाचा माझा तिथं होता, मग त्याला भेटून तिथं चहा घेतला. चहा घेऊन त्याला पण टाटा बाय बाय सांगितलो, कारण की मला तिथंच आठ वाजलेलं यायचं होतं अजून एकशे चार पाच किलोमीटर. मग हायवेला थोडंसं तुम्हाला डायरेक्ट येऊन दाखवलो. हायवे सुटल्यानंतर मग डायरेक्ट मी आलो बघा तौंदी घाटात. थोडंसं दाखवायचं म्हटलं रात्री ब्रिज कसा दिसतोय, तर रात्री ब्रिज कसा दिसतोय बघा आता तुम्हीच कमेंट करून सांगा कसा दिसायला लागला. मग तिथनं मी डायरेक्ट बसलो संकेश्वरला थोडंसं, कारण की सगळं अंग हात पाय मान कंबर सगळं दुखालतं. मग तिथं शेंगदाणा घेतलो, मस्त खालो आणि सुटलो बघा. हायवे सुटला आता.
माझ्या गावाकडचा रोड लागला. मग तिथनं गावात ग्रँड एंट्री झालेली आहे आपली. आणि हे बघा, आपल्या येशीतनं आम्ही आता गावात उतरलो. तर हिथंच व्लॉग संपवतो मित्रांनो. व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जय हिंद.